पी एम श्री नगर परिषद क्रमांक एक मध्ये शालेय पोषण आहारात भोंगळ कारभार. नेर प्रतिनिधी. नेर शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक एक येथे शालेय पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना जो पोषण आहार त्यामध्ये स्वयंपाकी सौ ज्योत्स्ना भजगवरे यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजीपाला इत्यादी तांदूळ हा कधीच साफ केलेला नसतो, कारण तो वेळेवर स्वयंपाक करणाऱ्या बाईला काढून दिला जातो. तोही फक्त पाच किलो तांदूळ व एक किलो तेल तीन दिवस व दीडशे एका आठवड्याच्या भाजीपाल्यासाठी दिल्या जाते. तांदूळ निवडलेला नसतो, त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात असण्याचा संभव आहे. या शाळेत साठ ते पासष्ट टक्के विद्यार्थी एस सी समाजातील आहे. विद्यार्थ्यांसाठी शाळांमध्ये शालेय पोषण आहार योजना सुरू करण्याचा सरकारचा उद्देश पवित्र जरी असला आणि पाहिजे तितका पुरवठा जरी शाळेला होत असला तरी पोषक असा शालेय पोषण आहार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविला जात नाही. मग हा आलेला तांदूळ नेमका कोणाच्या घशात जातो, हा संशोधनाचा मुद्दा आहे. शालेय पोषण आहार हा विद्यार्थ्यांच्या प्रमाणानुसार द्यायला पाहिजे असतो. शाळेत पोषण आहार मिळत असला तरी विद्यार्थी घरून डबा घेऊन जातात आणि तो डबा पूर्णपणे शाळेमध्येच खातात. मग शाळेत शिजवलेली खिचडी ही कुठे जाते? शाळेमध्ये जर चांगल्या प्रकारचे अन्न शिजवले गेले, ते जर मुलांपर्यंत पोहोचले तर मुले घरून डब्बेच आणणार नाहीत, परंतु तसे होताना दिसत नाही. हा प्रकार नेर येथील नगर परिषदेचे पी एम श्री शाळा क्रमांक एक मध्ये उघडकीस आला आहे.
सांगा, तुम्हाला धान्य कोण काढून देते?
गोगटे मॅडम धान्य काढून देते. पाच किलो तांदूळ,
हं,
एक किलो डाळ,
वेगवेगळ्या दिवशी
वेगवेगळ्या दिवशी
हं.
वेगवेगळा.
वेगवेगळं.
मटकी वगैरे ज्या दिवशी जे असलं ते मेनूनुसार.
काही मटकी बिटकी?
ह अलग अलग दिवशी राहते.
सांगा सांगा
मटकी असते काय?
हो हो, वेगवेगळ्या दिवशी मटकी, मसूर डाळ.
हं. मसूर डाळ.
हो, पण एक एक डब्बा.
एक एक डब्बा.
तेलाचं पाकीट एक, तीन दिवस पुरवा.
हां. एक पाकीट तीन दिवस पुरवायचं.
हो, तीन दिवस. थोडं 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 थोडंच टाका.
हो काय? हो काय? म्हणजे तेल अजिबातच राहत नाही काय? काय नाही काय?
नाही नाही नाही, खिचडी बेचव होते.
भाजीपाला
हो हो काय?
हो.
भाजीपाला.
शंभर रुपये देते भाजीपाला आणाले, हप्ताभर पुरवा.
हां.
दोन टमाटे टाका, दोन कांदे टाका.
हं. तो भाजीपाला सडत नाही काय मग हप्ताभर ठेवला तर?
हो, ते आपले टमाटे तर खराब होतेच.
मग टमाटे खराब झाले तर मग खराब टमाटे टाकता काय?
नाही, खराब हा फेकून.
मग फेक फेकून देता? मग पुन्हा आणता काय?
मग मागाच लागते पैसे, खराब झाल्यावर.
आणता काय की करतच नाही?
नाही, मी मी नाही आणत, मी नाही आणत.
मग कोण आणून देते?
कोणीच नाही.
मग टाकतच नाही?
नाही, जसं आहे तसंच मग.
काही हे म लसण जिरं?
टाक. नाही, काहीच नाही.
काहीच नाही काय?
काहीच नाही.
मग किती वर्षापासून स्वयंपाक करता तिथं, शिजवता तर?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून.
हो.
गंज गंजात किती किलो धान्य मावते तर?
बारा किलो.
तुम्ही शिजवता किती?
पाचच किलो.
का? पाच
पाचच किलो काढून देते गोगटे मॅडम.
काढून देते ठीक आहे, पण ते सांगते का तुम्हाला तसं शिजव, तेवढा शिजवा म्हणून?
हो हो. एक किलोचा डब्बा आहे.
हां.
पाच किलो काळामध्ये तांदूळ आणि एक एक किलो तुरीची डाळ, म्हणजे जे असलं ते दिवसाप्रमाणे.
हां. तुम्हाला हे नाही सांगितलं आहे काय की तो आपल्याला एवढं शिव शिजवावं लागते म्हणून?
नाही नाही नाही.
नाही काय?
नाही नाही.
ते त्यांच्याच मनानं शिज देतात.
हो हो हो.
शाळेत किती मुलं आहेत?
नंतर बोल.
एक दीडशे.
हो, नंतर बोलतो.
दीडशे एकूण दीड, हो, दीडशे.
दीडशे ना?
हो.
हां, मग ते मॅडम लो खाते काय ते मॅडम शिक्षक खाते काय खिचडी?